Manikrao Kokate यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे. नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये त्यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे. माणिकराव कोकाटेंच्या जामीन अर्जावर सुनावणी सुरू झालेली आहे, झालेली आहे. जामिनावर थोड्याच वेळात निर्णय येणं अपेक्षित आहे. काही वेळापूर्वीच एकोणीसशे पंच्याण्णवच्या कागदपत्र फेरफार प्रकरणी कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. त्यांच्या जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आता त्यावर सुनावणी सुरू झालेली आहे. योगेश खरे आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. योगेश, कोकाटेंच्या जामीन अर्जावर आता सुनावणी सुरू झालेली आहे, काय अधिकची माहिती?
Manikrao Kokate यांनी जे टेन पर्सेंट मध्ये घर घेतलं होतं त्यामध्ये ते दोषी आढळले. त्यांनी कागदपत्रांमध्ये फेरफार करून आणि उत्पन्न कमी दाखवून हे घर घेतल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली आहे. मात्र या प्रकरणामध्ये आता शिक्षा शिक्षा अंमलबजावणी होण्याच्या आधीच माणिकराव कोकाटे यांनी कोर्टात हजर होऊन आज जामिनासाठी अर्ज दिलेला आहे आणि त्यांना जामीन मिळावा अशी त्यांनी विनंती केलेली आहे. त्यानंतर ते कदाचित एकदा जामीन मिळाल्यानंतर त्यांना एक महिना अपिलासाठी मिळालेला आहे. ते या महिनाभरामध्ये उच्च न्यायालयात पुन्हा या न्यायालयाच्या बाबतीमध्ये, निकालाच्या बाबतीमध्ये दाद मागू शकतात आणि एकूणच आपण निर्दोष आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो.
योगेश, आता सुनावणीला सुरुवात झाली आहे, साधारणतः किती वाजेपर्यंत या संदर्भातला निकाल येऊ शकतो?
अजून ही सुनावणी टेबलवर करण्यात आली, ती कदाचित आज होईल की नाही त्याबाबत शंका आहे. मात्र त्यांनी अर्ज आज दाखल केलेला आहे. आता सुनावणी कदाचित आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्याही होऊ शकते. तोपर्यंत अजून न्यायालयाने यावर कधी याबाबतचा निकाल दिलेला हे स्पष्ट केलेलं नाही.
निश्चित. धन्यवाद योगेश सविस्तर माहितीसाठी.